आमदार विनय कोरे यांच्या विरोधात समाज माध्यमावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शाहूवाडी तालुक्यातील दोघांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाहूवाडी तालुक्यातील शिंपेगावचा रहिवासी दीपक चौगुले हा सध्या मुंबईतील विरारमध्ये राहतो. त्याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील कडवेगावचा विकास बेंडकळे हा सध्या नवी मुंबईमध्ये राहतो. या दोघांनी शाहूवाडी एक वादळ दिल दोस्ती दुनियादारी या व्हॉट्सअप ग्रुपवर आमदार विनय कोरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली होती. वारणानगर इथं 2 सप्टेंबर 2024 रोजी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आमदार विनय कोरे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले होते. या दृश्याचा एक फोटो व्हायरल करत त्यासोबत आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करून आमदार विनय कोरे यांची बदनामी करण्याचा प्रयत्न या दोघांनी केला. त्याच्या निषेधार्थ पक्षाचे प्रवक्ते राजेंद्र पाटील यांनी कोडोली पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.